नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विशेष नाशिक जिल्हा या सिरीजमध्ये सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, हा जो आपला लेक्चरचा भाग आहे तो शेवटचा असणार आहे, म्हणजे पाचवा भाग आहे. आणि तुम्ही जर पाचवा भाग प्रथमतःच पाहत असाल तर अगोदरचे जे काही चार भाग आहेत हे आवर्जून बघा आणि त्यानंतरच हा जो पाचवा भाग आहे हा सुरू करा किंवा हा भाग बघा तुम्ही. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण नाशिक जिल्ह्यावरती शक्य तेवढे चांगल्या पद्धतीने जे काय प्रश्न आहेत हे प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे प्रश्न आपण तयार केलेले आहेत आणि मला असं वाटतं की या बाहेर तुम्हाला एकही प्रश्न नाशिकच्या संदर्भामध्ये विचारला जाणार नाही. जास्तीत जास्त हे जे लेक्चर्स आहेत हे इतर लोकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करा, कारण यामधून आम्हाला एक उत्साह मिळेल आणि ज्याच्या माध्यमातून आम्हाला परत एकदा नव्याने चांगल्या विषयांवरती किंवा मुद्द्यांवरती काम करायला एक प्रेरणा मिळते. आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला जो काय पहिला प्रश्नांचा जो काय आराखडा आहे तो आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे आणि त्यासाठी मी असिस्टंट प्रोफेसर रमेश घोरपडे. बघूयात आपण हा पहिला भाग काय सांगतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्नांचं जे काय स्वरूप आहे हे स्वरूप तुम्हाला कळालं पाहिजे. इथे 201 पासून आपण सुरू करत आहोत, ते 250 पर्यंत आपल्याला जायचं आहे. तर लक्ष द्या, 50 प्रश्न या लेक्चरमधून तुमचे चांगले होणार आहेत, त्यासाठी कुठेही जाऊ नका, व्यवस्थित बघा. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, भारतीय अन्नधान्य महामंडळ म्हणत आहे आणि भारतीय अन्नधान्य महामंडळाचे कोठार जे आहे हे कोठार महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे किंवा नाशिकमध्ये कोणत्या ठिकाणी आहे अशा स्वरूपाचा आपल्याला प्रश्न विचारला जातो. जर तुम्ही नाशिक जिल्ह्याचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला असं विचारलं जाणार की भारतीय अन्नधान्य महामंडळाचे कोठार नाशिकमध्ये कोठे आहे, तर ते मनमाड या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आणि जर तुम्हाला अदर डिस्ट्रिक्टमध्ये जर तुम्ही फॉर्म हा भरलेला असेल तर प्रश्नाचं स्वरूप असं असेल, महाराष्ट्रामध्ये भारतीय अन्नधान्य महामंडळाचे कोठार कोणत्या ठिकाणी आहे, तर त्याचं करेक्ट उत्तर तुम्हाला एक तर मनमाड द्यावं लागेल, नाही तर ऑप्शनमध्ये नाशिक देखील दिलं जाऊ शकतं. अशा स्वरूपाचे जे काय प्रश्न आहेत हे प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आपण पुढे जाऊयात. बघा काय म्हटलंय, मार्किडा किल्ला नावाचा हा एक किल्ला आहे आणि हा जो किल्ला आहे हा कोणत्या तालुक्यामध्ये आहे अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि याचं करेक्ट उत्तर काय आहे तर कळवण आहे. त्यानंतर मुल्हेर किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे, सटाणा या तालुक्यामध्ये आहे. आणि त्यानंतर काळाराम मंदिर सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला होता, हा 1930 मध्ये सत्याग्रह झाला होता. आणि या सत्याग्रहाचे जे काय काम आहे किंवा सत्याग्रहाचा जो काय उठाव आहे यामध्ये पुढाकार घेणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि मला कमेंट करून सांगा की या सत्याग्रहाचं नेतृत्व कुणी केलेलं होतं, ते एक या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरेल, म्हणून व्यवस्थित कमेंट करा, प्रश्नाचे उत्तर देता आले पाहिजेत. पुन्हा बघा, रावळगाव या ठिकाणी कोणत्या उत्पादनाचं केंद्र आहे किंवा कोणत्या स्वरूपाचं जे काय उत्पादन घेतलं जातं आणि त्याचं तिथे सेंटर आहे किंवा केंद्र आहे, तर त्याचं करेक्ट उत्तर काय आहे? चॉकलेट्स त्या ठिकाणी बनवल्या जातात, म्हणून त्यासाठी हे जे रावळगाव आहे हे प्रसिद्ध आहे. आपण पुढे जाऊयात. नंतरचा प्रश्न बघा, गोंदेश्वर आणि त्याचबरोबर ऐश्वर्येश्वर हे जे मंदिर आहे हे मंदिर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? हे सिन्नर तालुक्यामधील मंदिरे आहेत, हेही लक्षात राहू द्या. त्यानंतर पुढे जाऊयात. त्र्यंबकेश्वर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे ज्योतिर्लिंगासाठी प्रसिद्ध आहे मित्रांनो. आणि आपण हे जे ज्योतिर्लिंग आहे हे संपूर्ण भारतातलं कितव्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग आहे ते मला एकदा कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये या ज्योतिर्लिंगाचा कितवा क्रमांक लागतो हे देखील परीक्षेला विचारलं गेलेलं आहे, म्हणून दोन्ही प्रश्नाचे जे काय उत्तर आहेत ते मला एकदा कमेंट करून सांगा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांचा आढावा आपण मागील भागांमध्ये घेतलेला आहे, त्यासाठी अगोदरचे भाग बघा. आता बघा, तात्या टोपे यांचे जन्मस्थळ कोणते किंवा कोणत्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे? तर येवला नावाचं जे काय ठिकाण आहे हे येवला या ठिकाणी त्यांचा काय झालेला होता? जन्म झालेला होता. आणि परीक्षेमध्ये एक PYQ असं आलेलं होतं की तात्या टोपे यांचं पूर्ण नाव त्यांनी विचारलेलं होतं, तर मला पूर्ण नाव तुम्ही कमेंट करून सांगा, तात्या टोपे यांचं पूर्ण नाव काय आहे. तर त्र्यंबकेश्वर हे कोणत्या नदीकाठी असलेलं शहर आहे? तर हे गोदावरी या नदीकाठी असलेलं शहर आहे. त्र्यंबकेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? तर नानासाहेब पेशवे यांच्या काळामध्ये झालेला आहे किंवा नानासाहेब पेशवेंनी केला होता. आणि हे देखील काय आहे तर PYQ आहे मित्रांनो, ते देखील आपल्याला विचारलं गेलेलं होतं. अशा स्वरूपाचे प्रश्न हे आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यासाठी या प्रश्नाचा एकदा स्क्रीनशॉट काढून ठेवा. आणि आता पुढे जाऊयात आपण. लक्ष द्या, नंतरचा जो काय प्रश्न आहे तो एकदा पाहूयात. बघा, 211 नंबरचा प्रश्न आहे. काय म्हटलंय? 3.5 शक्तिपीठांपैकी एक जागृत शक्तिपीठ कोणत्या ठिकाणी आहे ते तुम्हाला सांगायचंय, तर वणी या ठिकाणी आहे. ओके, चला पुढे जाऊयात आपण. टिंबटिंब या देवीस <clears throat> ब्रह्मस्वरूपिणी या नावाने देखील ओळखलं जातं, तर त्याचं करेक्ट उत्तर काय आहे? सप्तशृंगी हे देवीचं मंदिर आहे आणि ते मंदिर कोणत्या नावाने ओळखलं जातं मित्रांनो? तर ब्रह्मस्वरूपिणी या नावाने देखील ते ओळखलं जातं. शिवस्वरूप मानल्या जाणाऱ्या जिल्ह्यातील टेकड्या कोणत्या आहेत त्या सांगायचं आहे तुम्हाला. तर या टेकड्या ब्रह्मगिरी टेकड्या आहेत आणि या ब्रह्मगिरी टेकड्यांमधूनच किंवा या डोंगरामधूनच गोदावरी या नदीचा काय होतो या जिल्ह्यामध्ये उगम होतो मित्रांनो, तेही लक्षात राहू द्या. ओके, आता जनरली ते माहिती असतं म्हणून आपण पुढे जाऊयात. नंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील भरतपूर म्हणून ओळखले जाणारे अभयारण्य कोणते आहे किंवा कोणत्या अभयारण्याला आपण महाराष्ट्राचे भरतपूर या नावाने ओळखतो? तर त्याचं करेक्ट उत्तर काय असलं पाहिजे? नांदूर मधमेश्वर हे एक अभयारण्य आहे आणि नांदूर मधमेश्वर हे जे अभयारण्य आहे मित्रांनो, हे अभयारण्य स्थलांतरित पक्ष्यांसाठी प्रसिद्ध असं अभयारण्य असलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालं पाहिजे. पुढे बघा, महाराष्ट्र आणि गुजरात <clears throat> सीमेवरील थंड हवेचे ठिकाण, चांगला प्रश्न आहे. थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे ते सांगायचं आहे तुम्हाला आणि त्याचं करेक्ट उत्तर आहे सापुतारा नावाचं हे जे ठिकाण आहे हे थंड हवेचं ठिकाण आहे आणि हे दोन राज्याच्या सीमावर्ती भागामध्ये स्थित असलेलं ठिकाण आहे मित्रांनो. थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? सापुतारा. ओके, हे विचारलं गेलेलं आहे की सापुतारा थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर आपल्याला सांगताना नाशिकच सांगावं लागेल आणि पण त्याचं जर एकंदरीत लोकेशन पाहिलं तर ते महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या बाउंड्रीवर असलेला हे थंड हवेचं ठिकाण आहे. त्यानंतर धम्मगिरी आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र जे आहे या केंद्राची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली? स्थापना तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, म्हणून ह्याचं करेक्ट उत्तर काय असलं पाहिजे? तर 1976 असलं पाहिजे. ओके, लक्षात राहू द्या आणि हे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं आहे. ओके, पुढे महाराष्ट्रातील एकमेव कुंभमेळ्याचे जे काही ठिकाण आहे ते ठिकाण कोणते? तर महाराष्ट्रामधलं एकमेव तर ते कुठे आहे? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. आणि परत कुठे कुठे कुंभमेळा भरतो ते एकदा मला तुम्ही कमेंट करून सांगा. ओके, पुढे जाऊयात आपण. बघा, चौलेर किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर सटाणा नावाचा तालुका आहे. आणि हदगाव किल्ला जो आहे तो कोणत्या तालुक्यात आहे असं देखील तुम्हाला विचारलं जाईल, तर त्याचं करेक्ट उत्तर काय असलं पाहिजे? कळवण असलं पाहिजे. त्यानंतर गाळणा नावाचा किल्ला आहे आणि हा किल्ला खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये येतो? तर तो मालेगाव या तालुक्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो किंवा त्या ठिकाणी आहे. पुढे जाऊयात मित्रांनो. बघा आता या ठिकाणी <clears throat> नंतरचा जो काय प्रश्न आहे काय म्हटलंय इथे, तर त्रिंगळवाडी हा एक किल्ला आहे किंवा किल्ल्याचं नाव आहे आणि त्रिंगळवाडी किल्ला हा कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? तर त्याचं करेक्ट उत्तर काय आहे? इगतपुरीमधला किल्ला आहे, म्हणून हेही लक्षात राहू द्या. बघा, औद पट्टा हा किल्ला आणि मित्रांनो काय होतं, किल्ल्यावरती एक प्रश्न विचारला जातो. जर विशेष जिल्हा किंवा जिल्ह्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर निश्चित अशा स्वरूपाचा एखादा प्रश्न असतो. आणि हा औध जो काही किल्ला आहे, औध पट्टा किल्ला हा नाशिकमध्ये आहे. अंकाई टंकाई किल्ला किंवा अंकाई टंकाईच्या टेकड्या आहेत आणि या कुणीकडे तुम्हाला बघायला मिळतात तर येवला या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. आता पुढे बघा, कोणाच्या फितुरीमुळे तात्या टोपे हे जे आहेत हे तात्या टोपे इंग्रजांच्या तावडीमध्ये सापडले. तात्या टोपे यांचं 1857च्या उठावामध्ये विशेष महत्त्वाचं काम आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तात्या टोपे हे तुम्हाला या ठिकाणी कमेंट करून सांगायचं की कुणाचे सेनापती होते म्हणून. ओके, लक्षात राहू द्या. आणि मानसिंग नावाची व्यक्ती, या मानसिंगने काय केलं माहिती आहे का की तात्या टोपे नेमकं कुठे आहेत याचा जो काय सुगावा आहे किंवा याची जी काय माहिती आहे ही माहिती ब्रिटिशांना देण्याचं काम या मानसिंगने केलं आणि तात्या टोपे त्याच्या माध्यमातून काय झालेले आहेत तर ब्रिटिशांना सापडले आणि ब्रिटिशांनी त्यांना फायनली फाशी दिलेली होती. आणि बघा <clears throat> इथे बघा, दादासाहेब फाळके ही जी व्यक्ती आहे खूप मोठं व्यक्तिमत्व आहे चित्रपट सृष्टीमध्ये. आणि मग आपण समजून घेऊयात, नाशिकचेच आहेत दादासाहेब फाळके यांचे जन्मस्थळ नाशिक जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहे तर त्र्यंबकेश्वर हे त्यांचं जन्मस्थळ आहे. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी दादासाहेब फाळकेंचा जन्म झाला होता मित्रांनो. आणि दादासाहेब फाळके मराठी चित्रपटसृष्टीचे निर्माते आहेत किंवा चित्रपट मराठीच म्हणण्यापेक्षा भारतीय चित्रपटसृष्टीचे निर्माते आहेत आणि चित्रपटसृष्टीमध्ये त्यांचं विशेष असं काम असलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. पुढे जाऊयात. भारतातील पहिला चित्रपट दादासाहेब फाळके यांनी कोणता बनवला होता, त्या चित्रपटाचं नाव काय आहे तर राजा हरिश्चंद्र अशा प्रकारचा तो एक चित्रपट होता. आणि हा चित्रपट दादासाहेब फाळकेंनी भारतामध्ये प्रथमतः बनवला आणि भारतामधला हा पहिलाच चित्रपट ठरला. आणि म्हणून भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक जर कुणाला म्हटलं जातं तर हे दादासाहेब फाळकेंना म्हटलं जातं. पहिले दिग्दर्शक म्हणजे फर्स्ट डिरेक्टर ऑफ इंडिया तर that is Dadasaheb Phalke. हे उत्तर आपलं कन्फर्म या ठिकाणी असलं पाहिजे. पुढे जाऊयात. बघा, गंधर्व महाविद्यालय आहे आणि या महाविद्यालयाची स्थापना कुणी केलेली आहे तर पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांनी केलेली तुम्हाला दिसून येते. तर हे गंधर्व महाविद्यालय, ओके, जे नाशिक या ठिकाणी स्थित आहे. आणि पुढे विदा सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर यांना स्वातंत्र्यवीर ही जी उपाधी आहे किंवा अशा प्रकारचं जे काय नामांकन आहे, हे विशेषण आहे, ही उपाधी कुणाच्या माध्यमातून देण्यात आली किंवा कुणी दिली ती उपाधी तर आचार्य अत्रे यांनी दिलेली तुम्हाला बघायला मिळेल. आचार्य अत्रे हे साहित्यामधलं, मराठी साहित्यातलं मोठं नाव आहे, मोठं व्यक्तिमत्व आहे, हे पण लक्षात राहू द्या. ओके, आता पुढे जाऊयात. 1857चा जो काय उठाव आहे, या उठावाला स्वातंत्र्य युद्ध म्हणून कुणी संबोधलेलं होतं? तर विनायक दामोदर सावरकरांनी संबोधलं होतं. आणि सावरकरांनी एक ग्रंथ देखील लिहिला होता, 1857चे स्वातंत्र्य समर. डेफिनेटली आपल्याला विचारलं जातं, 1817चे स्वातंत्र्य, बघा स्वातंत्र्य समर असा <clears throat> हा ग्रंथ आहे. आणि हा ग्रंथ देखील कुणी लिहिलेला दिसून येतो तुम्हाला? तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिला होता. पुढे बघा, गणितानंद या नावाने ओळखले जाणारे गणित तज्ज्ञ कोण आहेत? तर त्यांचं करेक्ट उत्तर आहे दत्तात्रय रामचंद्र नाव आहे बरं का, इथे वडिलाचं नाव त्यांच्या काय आहे? रामचंद्र. लक्षात राहू द्या, दत्तात्रय रामचंद्र करपेकर अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला, याचा एकदा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, आपण लगेच पुढे जाऊयात. लक्ष द्या, नंतरचा जो काय प्रश्न आहे तो काय आहे बघा, चौल्हेर किल्ला हा किल्ल्याची जी काय उंची आहे ती उंची किती आहे अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारला जाईल. तर चौल्हेर किल्ल्याची उंची ही 3722 फूट आहे, फुटामध्ये दिलेली आहे, लक्षात राहू द्या. पुढे जाऊयात आपण. बघा, हातगड किल्ल्याची जी काय किल्ला जो आहे तो कोणत्या तालुक्यामध्ये येतो? तर कळवण तालुक्यामध्ये येतो. हातगड किल्ल्याची उंची काय आहे? 3686 फूट उंची आहे. त्यानंतर धायर किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये येतो? तर हा दिंडोरी तालुक्यामध्ये येणारा किल्ला आहे, ज्या किल्ल्याची जी काय उंची आहे ती 3579 फूट आहे. त्यानंतर रामशेज किल्ला आहे ज्याची जो तुम्हाला दिंडोरी तालुक्यामध्येच बघायला मिळतो मित्रांनो. आणि या रामशेज किल्ल्याची उंची 3273 फूट एवढा उंच हा किल्ला आहे. वाघेरा किल्ल्याची जी काय उंची आहे ती उंची 3517 फूट आहे. आणि बहुला किल्ल्याची जी काय उंची आहे ती एकतीस हे ती किंवा मग 3165 फूट. आणि घारगड किल्ल्याची जी काय उंची आहे ती 3572 फूट असलेली उंची दिसून येते. आणि एक शेवटची स्लाइड व्यवस्थित बघून घ्या. नाशिक जिल्ह्यातील सर्वात उंच किल्ला कोणता आहे? तर तो साल्हेर हा किल्ला आहे, ज्याची उंची, हे महत्त्वाचं आहे, हा किल्ला व्यवस्थित क्लिअर करून ठेवा, हे परीक्षेला विचारलंच जातं. ओके, नाशिक जिल्ह्यामधलं सर्वात उंच किंवा मोठं असं हे शिखर आहे आणि ज्याची उंची ही 5295 एवढी दिसून येते तुम्हाला. नंतर मुल्हेर नावाचा किल्ला आहे, या किल्ल्याची उंची 4320 फूट आहे आणि गाळणा किल्ल्याची जी काय उंची ती 2316. आणि त्यानंतर कंकारा किल्ला जो आहे हा कोणत्या तालुक्यामध्ये येतो? तर मालेगाव या ठिकाणी येतो. आणि मालेगाव शहराची, ठीक आहे, मालेगाव नाही आहे इथे, कंकारा आहे बरं का, लक्षात राहू द्या. कंकारा काळा हा जो किल्ला आहे हा 1481 फुटावरती आहे. आणि चौल्हेर किल्ला थोडं रिपिटेशन झालं आहे साठना. आणि त्यानंतर धायर किल्ला दिंडोरी, ओके, रिपिटेशन आहे, रामशेज असेल, त्यानंतर वाघेरा किल्ला, ओके, आणि त्यानंतर शेवटी बाहुला किल्ला जो आहे हा नाशिकमध्ये बघायला मिळतो. थोडंसं रेपिटेशन आहे शेवटच्या क्वेश्चनचं, तर असू द्या, त्याच्यामधूनही तुम्हाला शेवटी रिव्हिजन होणारच आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. अशा पद्धतीने जे काही क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन्स पूर्ण झालेले आहेत. आपण या ठिकाणी हे जे या प्रश्नांच्या संदर्भामध्ये जेवढा काय आराखडा आपण पाहिलेला आहे तो निश्चितच तुमच्या लक्षात राहील अशी आशा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.